जीवांचे प्राण वाचविण्यासाठी महिला सर्पमित्रांचा सहभाग. अतिशय जहाल विषारी घोणस सापाला दिले जीवदान. देशमुख नगर येथील एका घरात दिवाणाखाली होता घोणस विषारी. सध्या पावसाच्या पाण्याने शहरातील काही भागात नाल्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या घरात, परिसरात पाणी शिरत असून त्या पाण्यामध्ये किंवा थंडीमुळे पाण्यासोबत वाहून नागरी वस्तीत हे साप येत आहेत. अकोल्यातील देशमुख नगर येथील गेडाम परिवाराच्या घरात असलेल्या दिवाणाखाली सर्वात विषारी घोणस जातीचा साप आपले ठाण मांडून असल्याचे लक्षात येताच गेडाम यांनी शैलेश डोंगरे आणि महिला सर्पमित्र शीतल वाहुरवाघ यांना संपर्क केला. विलंब न लावता सर्पमित्र घटनास्थळी धाव घेऊन घोणस सापाला सुखरूप पकडून वनविभागाकडे सापाला सुपूर्त करून परिसरातील नागरिकांना भयमुक्त केले. यावेळी साप निघाल्यास 7264881714 या मोबाईल क्रमांकावर अथवा नजीकच्या सर्पमित्रास संपर्क करावा आणि निसर्गसृष्टीचा समतोल राखून सापांचे संरक्षण करावे, असे आवाहन महिला सर्पमित्र शीतल वाहुरवाघ हिने केले.